नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
गोरवाड ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार, स्वच्छतेचा अभाव, ग्रामस्थ संतप्त. गोरवाड गावात सध्या ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार समोर येत असून गावभर रस्त्यांवर कचऱ्याचे ढीग साचलेले दिसत आहेत. या कचऱ्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली असून डासांचे प्रमाणही झपाट्याने वाढत आहे. औषध फवारणी वेळेवर न झाल्यामुळे गावकऱ्यांच्या आरोग्यावर गंभीर धोका निर्माण झालाय. लोकप्रतिनिधी केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. गावात अजूनही घंटागाडीची कोणतीही व्यवस्था केलेली नाही. त्यामुळे नियमित कचरा उचलण्याची सोय नसल्याने स्वच्छता पूर्णपणे बकाल स्थितीत आहे. गोरवाड ग्रामपंचायतीने स्वच्छतेसाठी अद्याप ठोस पावले उचललेली नाहीत. यामुळे गावात रोगराईचा धोका निर्माण झाला असून लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. गावात स्वच्छता राखण्यासाठी ग्रामपंचायतीने तातडीने घंटागाडीची सोय करावी अशी जोरदार मागणी आता ग्रामस्थांकडून केली जात आहे. ग्रामपंचायतीने या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केल्यास आगामी काळात ग्रामस्थ आंदोलनाची भूमिका घेऊ शकतात असे संकेतही मिळत आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे शिरोळ तालुका प्रतिनिधी आतिक पटेल यांनी.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.